नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्राजक्ता. आज मी चालले होते गावामध्ये, कारण मला भरायचं होतं किराणा आणि रुद्रसाठी पण पंधरा ऑगस्टसाठी सामान आणण्यासाठी. मग मी गेले गावामध्ये, पंधरा ऑगस्टचं सामान घेतलं रुद्रूसाठी. मग नंतर घेतला किराणा. किराणामध्ये मी एक महिन्याचा किराणा घेतला सगळा. मग नंतर किराणा वगैरे घेऊन झाल्यानंतर मी गेले वडापाव घेण्यासाठी. वडापाव घेतलं, तीन वडापाव पॅक केलं. मग वडापाव घेतलं, घरी आले. घरी आल्यानंतर डिक्कीतलं सगळं सामान काढलं. डिक्कीतलं सामान काढून घरात आणलं. घरात आणल्यानंतर
होडी जो घागरी तोच नाथा
सामान सगळं डब्यामध्ये वगैरे भरून घेतलं. डब्यामध्ये वगैरे भरून घेतल्यानंतर मला काढायचं होतं जरासं उद्या पंधरा ऑगस्टसाठी वर्दी घालून फोटोज वगैरे. मग लई भूक लागलेली, मग मी वडापाव खाऊन घेतला आणलेला. मग नंतर वर्दी वगैरे घालून मी फोटो काढायला लागले. फोटो आणि रील्स काढली थोडीफार. फोटो आणि रील्स काढल्यानंतर मला रुद्रूची तयारी करायची होती, कारण रुद्र उद्या सकाळी लवकर जाणार होता. मग मी कपडे वगैरे काढून ठेवले रुद्रूसाठी. काढून ठेवल्यानंतर मी वर्दी घालून जरा व्हिडिओ वगैरे शूट केला. मग नंतर रील्स वगैरे काढले आणि
होडी जो घागरी
बाजार तर एवढा एवढा दिसतो, पण बाजार आहे तेराशे रुपयेचा.
गुंतला ना कधी मंदिरी राऊळी. रोज वृंदावनी होडी जो घागरी तोच नाथा घरी वाहतो कावडी. रोज वृंदावनी होडी जो घागरी तोच नाथा घरी वाहतो कावडी.
त्याचे फोटो वगैरे काढून घेते. तुम्ही त्यावर सबस्क्राईब करून घ्या. कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.